नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 26 नोव्हेंबर संविधान दिन. या विषयावरती भाषणासाठी सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 26 नोव्हेंबर संविधान दिन. या विषयावरती भाषणासाठी सुंदर मराठी चारोळ्या. आज आपण खूप छान छान 11 चारोळ्या पाहणार आहे, ज्यामध्ये तुमचं भाषण खूप उठावदार व दमदार वाटेल. 1 नंबर, ज्ञान, स्वातंत्र्य, समता यांची दिली आम्हाला भेट. ज्ञान, स्वातंत्र्य, समता यांची दिली आम्हाला भेट. संविधानाच्या लेखणीने बदलला देशाचा वेग आणि लेख. संविधानाच्या लेखणीने बदलला देशाचा वेग आणि लेख. न्याय, कर्तव्य, हक्क यांची जपूया आपण शान. न्याय, कर्तव्य, हक्क यांची जपूया आपण शान. जय संविधान, जय भारत महान. जय संविधान, जय भारत महान. 2 नंबर, बाबासाहेबांनी उजळला स्वातंत्र्याचा मार्ग. बाबासाहेबांनी उजळला स्वातंत्र्याचा मार्ग. संविधान दिले म्हणून आज देश झाला भार्ग. संविधान दिले म्हणून आज देश झाला भार्ग. लोकशाहीची मशाल पेटती आपल्या हाती. लोकशाहीची मशाल पेटती आपल्या हाती. जपूया मूल्यांना प्रत्येक क्षणी प्रत्येक पाती. जपूया मूल्यांना प्रत्येक क्षणी प्रत्येक पाती. 3 नंबर, न्याय अन्यायाची ओळख करून देणारे ग्रंथ महान. न्याय अन्यायाची ओळख करून देणारे ग्रंथ महान. अशा संविधानास वंदन लाखो वेळा प्रणाम. अशा संविधानास वंदन लाखो वेळा प्रणाम.
हक्कांसह कर्तव्यांची शिकवण ठेवू नेहमी मनात. हक्कांसह कर्तव्यांची शिकवण ठेवू नेहमी मनात. भारतीय म्हणून जगू अभिमानाने जगात. भारतीय म्हणून जगू अभिमानाने जगात. 4 नंबर, समतेचा संदेश देई प्रत्येक लेख. समतेचा संदेश देई प्रत्येक लेख. बंधुभाव शिकवणारा हा भारताचा नेक. बंधुभाव शिकवणारा हा भारताचा नेक. संविधान दिनी घेऊ नवा निर्धार. संविधान दिनी घेऊ नवा निर्धार. भारतास बनवूया उज्ज्वल आणि सशक्त दरबार. भारतास बनवूया उज्ज्वल आणि सशक्त दरबार. 5 नंबर, स्वातंत्र्य फुलवितो प्रत्येक नागरिकाचा आवाज. स्वातंत्र्य फुलवितो प्रत्येक नागरिकाचा आवाज. संविधानामुळेच मिळाला लोकशाहीचा साज. संविधानामुळेच मिळाला लोकशाहीचा साज. कर्तव्यपूर्ती करताना होऊया एकजूट. कर्तव्यपूर्ती करताना होऊया एकजूट. भारताची प्रगती ठेवूया सदैव अग्रेसर रूट. भारताची प्रगती ठेवूया सदैव अग्रेसर रूट. 6 नंबर, ज्ञान विज्ञान विकासाची दिशा दाखविते. ज्ञान विज्ञान विकासाची दिशा दाखविते. संविधान लोकशाहीची ताकद शिकविते. संविधान लोकशाहीची ताकद शिकविते. हक्कांचा दीप आणि कर्तव्यांची वाट. हक्कांचा दीप आणि कर्तव्यांची वाट. आपल्या हातात भारताचा आज आणि उद्याचा घाट. आपल्या हातात भारताचा आज आणि उद्याचा घाट. 7 नंबर, संविधानाच्या प्रत्येक पानावर आहे जिवंत देशाचा प्राण. संविधानाच्या प्रत्येक पानावर आहे जिवंत देशाचा प्राण.
त्याच्या आधारावर उभा आहे भारत महान. त्याच्या आधारावर उभा आहे भारत महान. स्वातंत्र्य, समता, बंधुता ठेवू हृदयात. स्वातंत्र्य, समता, बंधुता ठेवू हृदयात. या मूल्यांवरच भारत उजळेल जगात. या मूल्यांवरच भारत उजळेल जगात. 8 नंबर, न्यायाची शिकवण, समतेची जाणीव. न्यायाची शिकवण, समतेची जाणीव. भारतीय असण्याची देते खरी ओळख जीव. भारतीय असण्याची देते खरी ओळख जीव. संविधान दिन साजरा करताना घेऊ प्रेरणा नवी. संविधान दिन साजरा करताना घेऊ प्रेरणा नवी. भारताच्या भविष्य काळासाठी करूया कृती ठाम ठवी. भारताच्या भविष्य काळासाठी करूया कृती ठाम ठवी. 9 नंबर, लोकशाहीचे सुंदर मंदिर म्हणजे संविधान. लोकशाहीचे सुंदर मंदिर म्हणजे संविधान. नागरिकांचा प्रत्येक श्वास आहे त्यातून जहाल. नागरिकांचा प्रत्येक श्वास आहे त्यातून जहाल. कर्तव्य आणि हक्कांचा होऊ दे सुंदर मिलाप. कर्तव्य आणि हक्कांचा होऊ दे सुंदर मिलाप. भारत मातेचं नाव करूया गौरवाने साफ. भारत मातेचं नाव करूया गौरवाने साफ. 10 नंबर, संविधान दिल्याबद्दल बाबासाहेबांना कोटी वंदन. संविधान दिल्याबद्दल बाबासाहेबांना कोटी वंदन. त्यांनी घडविली लोकशाहीची मोठी शृंगारधन. त्यांनी घडविली लोकशाहीची मोठी शृंगारधन. हक्कांसोबत कर्तव्यांचेही जपूया पालन. हक्कांसोबत कर्तव्यांचेही जपूया पालन. यातच भारताची आहे खरी शान. यातच भारताची आहे खरी शान.
11 नंबर, 26 नोव्हेंबर हा अभिमानाचा दिवस खास. 26 नोव्हेंबर हा अभिमानाचा दिवस खास. संविधानामुळेच भारतीयांना मिळाला आवाज. संविधानामुळेच भारतीयांना मिळाला आवाज. न्याय, स्वातंत्र्य, समता हेच मूल्य आपल्या छातीत. न्याय, स्वातंत्र्य, समता हेच मूल्य आपल्या छातीत. जपूया देशाला प्रेमाने प्रत्येक क्षणात प्रत्येक पातीत. जपूया देशाला प्रेमाने प्रत्येक क्षणात प्रत्येक पातीत. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.